प्रतिकात्मक स्मशानभूमीतून गाजणार ग्रामस्थांचे प्रश्न, आमच्या प्राणांचा हिशोब कोण देणार? राहुड घाटात मृत्यूंचे सावट. उमराणा प्रेस क्लबच्या नेतृत्वाखाली प्रतिकात्मक स्मशानभूमीतून आंदोलनाची ठिणगी. देवळा चांदवड हद्दीत 4 ऑक्टोबरला स्मशानभूमी उभारून उपोषण. मृतांच्या आठवणींतून शासनाला जळजळीत इशारा. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाट हा आज जीवघेणा सापळा बनलाय. येथे शेकडो अपघात घडले, शेकडो निरपराध लोकांचा बळी गेलाय आणि त्यांच्या घरामध्ये मातमचे सावळे घटक राहिले. पण शासन, प्रशासन आणि महामार्ग प्राधिकरण अजूनही सकाळी उठून बघण्याइतपतही जागे नाही. 15 वर्षापूर्वी चौपदरीकरण करताना चुकीच्या रचनेमुळे घाटातील रस्ता जीवघेणा झाला. तीव्र उतार आणि घातक वळणांमुळे अनेकांचे प्राण गेले, काहींच्या जीवांचे धुर्वकाळ झाले, तर काहींच्या घरांची स्वप्ने आणि भवितव्य उद्ध्वस्त झाले. पथदिवे लावून मृत्यू थांबवता येणार नाही. राहुड घाट संपल्यानंतर चिंचवे गावाजवळील उतारही इतकाच धोकादायक आहे. येथेही अनेकांच्या जीवाने अखेर श्वास घेतला. माता पिता, भावंड, मित्र आणि शेजारी हे सर्व मृत्यूच्या सावटाखाली आले. तिथे पथदिवे व सर्व्हिस रस्ते, अपघातावर तातडीने उपाययोजना करण्यात याव्या. ग्रामस्थांचा संताप आता शिखरावर पोहोचलाय. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता राहुड घाटाजवळील हनुमान मंदिरा शेजारी प्रतिकात्मक स्मशानभूमी उभारून उपोषण केले जाणार आहे. या उपोषणात मृत्यू पावलेल्या सर्वांचे स्मरण करून श्रद्धांजली वाहिली जाईल आणि शासनाला थेट संदेश दिला जाईल. आता पुरे झाले, आमच्या प्राणांच्या हिशोबाचा अहवाल द्या. प्रेस क्लब उमराणे आणि चिंचवे, सांगवी, तिसगाव, कुंभार्डे परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने हा निर्णय घेण्यात आलाय. याकरिता प्रांताधिकारी कैलास कडलक, तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार अहिरराव, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सोमा टोलवे कंपनी यांना निवेदन दिले गेले. यावेळी प्रेस क्लब अध्यक्ष विनोद पाटणी, उपाध्यक्ष शरद पवार, सचिव संदीप देवरे, भगवान देवरे यांच्यासह पत्रकार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांचा जळजळीत इशारा: जर शासनाने आता कायमस्वरूपी उपाय केले नाहीत तर हा संताप उफाळून रस्त्यावर येईल. आम्ही आपले मृतक मित्र, शेजारी आणि कुटुंब यांची आठवण घेऊन आवाज उठवू. मृत्यूच्या रस्त्यावर जीव गमावण्याची परवानगी आम्ही देणार नाही. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.